अहिल्यानगरमधील ज्येष्ठ नेते तथा विधान परिषदेचे माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या प्रकृतीत सुधारणा झाल्याची माहिती मिळतीये. ते उपचाराला प्रतिसाद देत आहेत. त्यांच्या प्रकृतीत सध्या सुधारणा होतीये अशी माहिती मिळतीये. तर माजी आमदार अरुणकाका जगताप यांना अचानक त्रास जाणवू लागल्याने त्यांना पुण्यातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती मिळताच त्यांचे कार्यकर्ते आणि चाहते हे पुण्यातील त्या खासगी रुग्णालयात मोठी गर्दी करतायत. मात्र माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू असून रुग्णालयात जास्त गर्दी करू नये. माजी आमदार अरुणकाका जगताप यांची प्रकृती स्थिर असून अहिल्यानगरमधील कार्यकर्ते चाहते यांनी पुण्यात न येता नगरमध्येच थांबावं असं आवाहन राष्ट्रवादी congress पक्षाचे अहिल्यानगर शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी केलंय.
अहिल्यानगर जिल्ह्याचे नेते आदरणीय आमदार अरुणकाका जगताप साहेब यांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर रुबी हॉल क्लिनिक येथे उपचार चालू आहे. तरी माझी नगरकरांना विनंती आहे की आपण रुबी हॉल पुण्याच्या दिशेने न येता नगरमध्येच थांबावे. त्याचे कारण असं आहे की त्यांच्यावर अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू आहेत आणि जे रुबी हॉलचे तज्ज्ञ डॉक्टर आहेत तर ते त्यांना त्या ठिकाणी आपण आल्यानंतर भेटून देणार नाहीत. तरी आपण इथं आल्यानंतर काकांची भेट होणार नाही. त्याच्यामुळे माझी सर्व नगरकांना विनंती आहे की त्यांची प्रकृती स्थिर असून आपण नगरमध्येच थांबावे. धन्यवाद.